नमस्कार मित्र हो. मित्र, खानावळ म्हणजे जेवण मिळण्याची जागा म्हणजे भोजनालय. आणि खानावळ म्हटलं की आपल्याला चटकन आठवतंय ती वाठार स्टेशनची दुर्गा खानावळ. मित्र, ब्रिटिश काळात काही इंग्रज अधिकाऱ्यांच्या विनंतीने सुमारे नव्वद वर्षापूर्वी एकोणीसशे चौतीसमध्ये या खानावळीची सुरुवात झाली. वास्तविक या खानावळीची सुरुवात ही सोनूबाई आणि दुर्गाबाई जाधव यांनी केली. सध्या त्यांची तिसरी पिढी हा व्यवसाय अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे सांभाळत आहेत. असं म्हणतात की भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या काळात तेथून काही क्रांतिकारकांना गुप्तपणे जेवण पुरवलं जात असे, असा काही लोककथांमध्ये संदर्भ आहे. प्रसिद्ध शुद्ध शाकाहारी खानावळ ही स्थानिक लोक आणि इतर प्रवासी यांच्यासाठी खूप चांगलं ठिकाण आहे. या खानावळीचा व्हिडिओ. नमस्ते, आपल्या समोर येते दुर्गा खानावळीच्या विमलताई जाधव मावशी, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
हो. <chuckles>
विक्रमदादांशी आधी बोललेलो होतो लॉकडाऊनच्या काळामध्ये, पण आता या साईडला आलेलो म्हटलं तर प्रत्यक्ष भेटून जाऊ आपण.
हां. हो. <chuckles>
माऊलीचं दर्शन झालं, खूप छान वाटलं.
अच्छा.
मावशी, या खानावळीला कधी सुरुवात झाली आणि दुर्गा खानावळ असं नाव का दिलं आपण?
ती एकोणीसशे चौतीस साली आमच्या सासूबाईंनी खानावळ काढली.
बर,
तर त्या त्या काळात म्हणजे त्या लोकांना जेवणं पाहिजे होतं.
म्हणजे इंग्रज वगैरे मला वाटते.
स्वातंत्र्य हा त्या त्या टायमाला.
हां, अच्छा,
तेव्हा आम्ही स्टेशनला आत राहायला होतो. तिथं रेल्वे स्टेशन जवळ होतं आणि एस टी स्टँड बी जवळ होतं.
बर बर
त्यामुळे ती लोकं रेल्वे उतरायची, ती वायला जायची घोडं-बिडं करून.
बर बर
तर त्या टायमाला आमच्या सासूबाईंना विचारलं होतं, तुम्ही आम्हाला जेवणं देशील का?
बर बर
तर आमची सासूबाई म्हणल्या, आम्ही देऊ की तुम्हाला.
अच्छा, हां हां,
मग त्या म्हणल्या, मला काहीतरी तुम्ही पुरावा द्या.
बर बर, हां हां,
चालू करायचं म्हटलं मला काहीतरी लायसन पाहिजे.
बरोबर आहे.
नाही कुणी येईल आणि दमदाटी दे बसेल. आमची सासूबाई म्हटल्या मग मग त्या लोकांनी आमच्या सासूबाईला लायसन दिलं.
बर बर, अच्छा, पूर्ण शाकाहारीचं.
पूर्ण शाकाहारी. पूर्ण आणि ती आज तागायत तीच आम्ही चालवली.
हां हां हां, म्हणजे एकोणीसशे चौतीसला सुरुवात झाली.
चौतीस सालापासून पूर्ण शाकाहारी. वशाटचं कसलेच नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे इंग्रज पहिले येत होते त्याच्यानंतर.
हां, तेव्हा हां, त्या काळात त्या आमच्या सासूबाईनं त्या टायमाला स्वतंत्र जेवायला त्यांना जेवणं-बिवणं द्यायची ती आणि ती कशी जेवणं द्यायची ती?
हां हां, हं, हं.
पोस्टमानात ती कसली ती पोती असायची की नाही, त्यात चपात्या, भाकरी, इकडं उसळ त्यात पॅक करायची आणि ती लोकं विचारायची, ह्यात काय आहे म्हणून.
बर बरं, हां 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 हां,
अहो म्हणायचे, अहो ही टपाल आहे.
बर
मग ती लोकं निघून जायची. तर ही माणूस त्या माणसाला लोकांना पोच करायची त्या काळात.
बर बर, हां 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 हां.
त्या काळात म्हणजे आमच्या सासूबाईने भरपूर त्या लोकांना मदत केलेली आहे.
अच्छा, सुरुवात करणं म्हणजे चांगलं असते, पण ते टिकवणं देखील महत्त्वाचं असतं.
चांगलं चांगलं. महत्वाचं. पाया खंबीर असला की आडपर्यंत टिकती इमारत.
म्हणजे मंदिराचा पाया चांगला असतं, कळस त्याच्यावरती लागतोच.
लागतोच.
तर ही परंपरा जी आहे ती तुम्ही देखील चालू ठेवलेली आहे.
हो. हो, आता जवळजवळ माझ्याकडे नाही ना म्हणलं तर पंचावन्न वर्ष माझ्याकडे आहे.
पंचावन्न वर्ष तुम्ही.
वयाच्या सोळा वर्षापासून मी ह्या धंद्यात.
होय का?
हो, आता जवळ माझे सासष्ट होऊन गेले.
अच्छा अच्छा.
आता सुनबाई चालवते.
अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हणतात, परब्रह्म असं म्हणतात.
हो.
आणि इथं आलेला प्रत्येक ग्राहक म्हणजे ग्राहक समजतच नाही तुम्ही, घरच्या गत असतात आणि चांगलं जेवण, रुचकर जेवण, तृप्त झाला पाहिजे माणूस.
नाही नाही, अगदी घरच्या गत लोक असतात. हो. हो. अहो ते अहो खाऊन खाऊन किती खाणार आहे लोक.
हां हां हां.
पोटात तरी शेवटी बा बांधून काय घेत नाही, त्यांच्या पुढे सगळं ठेवायचं.
नाही नाही.
बाबा तुम्हाला काय लागेल ते घ्या, फक्त वाया घालवू नका.
बरोबर आहे. अच्छा. बरं बरं बरं.
पाक तुपापासनं स सगळ्या चटण्या सगळ्या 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 वस्तू असतात.
म्हणजे जेवढं चांगलं देता येईल इथं लोकांना तेवढं आपण चांगलं देता.
चांगलं.
तर इथं अनेक जे काही पुढारी आहेत, अनेक सेलिब्रिटी आहेत
भरपूर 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 येते ते.
आणि फिरून आल्यानंतर खूप छान वाटतं ना.
हो, छान वाटतं.
<chuckles> अ, असा एखादा अनुभव सांगाल तुम्ही?
हां, ती स्टेशनला असताना मला मला वाटते त्याला बरंच चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले सगळी इष्टी घरात शिरली त्या काळात.
हां. बरं.
तो आम्ही स्टेशनला राहायला तो वायगाडी म्हणून, वायगाडीची डिपूची गाडी होती, सव्वा सातला गाडी जात होती आणि तेव्हा थंडीचा महिना होता.
बरं. हं. हं, हं.
मग ती ड्रायव्हर लोकांनी काय केलं, आमची अशी उतार आहे, आमच्या घर असं जरा उताराला खाली आणि वर असं चढ आहे त्यांना समोर.
हं, हं. बरं, बरं, बरं. हां, हां.
त्यानं काय केलं, ते त्यानं चालू केली तेव्हा थंडीचा महिना चालू केली आणि चहा प्यायला गेला.
बरं.
त्यातला पॅसेंजर आपली हळूहळू हळू चढली तशी इष्टी घरात डायरेक्ट.
बरं. अरे! बरं, बरं, बरं.
पण परमेश्वराने एवढं कृपानं आम्हाला कुणाला काहीही लागलं नाही.
बरं. दैव.
काहीच घरात कोण नव्हतं. आम्ही कुठं कोण झाडलोट करत होतो, आमचं मालक, आमची दुसरी म्हातारी पाण्याला गेली, ती लहान मुलगी होती ती पाठीमागे आम्ही ती रोज साफसफाई आम्ही करत होतो.
बरं. हं. हं, हं, हं.
काय म्हणजे घरात काहीच नव्हतं, आम्ही एकही माणूस न कोण नव्हतं.
बरं.
लोकांना वाटली सगळं घर आता गेलं, पण भगवंतानं काहीच केलं नाही.
गेले. बरं. हां. म्हणजे तुम्ही जी निष्ठेनं सेवा करताय त्याचं फळ हे आहे.
होय.
बरोबर आहे.
त्याला म्हणतात नाही का, परमेश्वर कुठे बी काय वाचवतो फक्त तिथे
शंभर टक्के. म्हणजे आपण चांगल्याने करतोय आणि परमेश्वर देखील चांगलंच आपल्याला देतोय.
चांगलंच कर.
बरं, बरं, बरं. अ, आणखी कोण-कोण कलाकार इथं आलेले होते? सोनू सूद तर आलेलेच होते इथं.
अहो हो, गेल्या महिन्यात आले होते, भरपूर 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 आले होते. अहो ते आमच्या मुलाला सगळं ते नावं बिवं आहेत.
हां, हां, हां.
आम्ही काय असं जाहिरात लावत नाही, फोटो बिटो कुणाच लावत नाही आणि कुणाला फोन करत नाही की माणूस माणूस जेवायला येतो म्हणून.
नाही बरं.
काय होतं माहिती आहे का, ती जेवाय लोक येते ती आणि फुकट गर्दी होतो.
बरोबर आहे की हां. माहिती नसेल बाबा इथं आपल्याला शुद्ध. हां.
त्याने म्हणायचं फोटो काढ, त्याने म्हणायचं, मग त्या लोकांचे जेवण होत नाही म्हणून आम्ही कुणाला सांगत नाही.
बरोबर आहे की.
त्यांचा फोन आला ते आम्हाला सांगते, ते आम्हाला कुणालाही कळवू नका आम्ही.
अच्छा. बरं, मंत्री कोण-कोण आले? आणि कसं आहे इथं आल्यानंतर बाबा कळले तर लगेच भेटायला वगैरे येणार ना?
हो, या रान तुला बघा ठेशनला असताना एकदा भेटाय आमची म्हातारीला आली.
हां, हां, हां.
ठेशनला असताना त्याला बरीच वर्षे झाली.
मावशी अंतुले साहेब इथं आलेले होते.
हा, ठेशनला असताना एकदा आले, त्याला बरीच वर्षे झाली अहो.
बरं, बरं, बरं. हां, हां,
तेव्हा भेटायची आमच्या घरात इष्टी इष्टी शिरली शिरली ना, मग ती आजूबाजूची आम्हाला त्रास देत, लवकर ह्यांना इष्टी भरपाई मिळवणी म्हणून.
बरं बरं हां हां. बर बर बर.
मग आमच्या म्हाताऱ्या सासूबाईंनी उपोषण केलं होतं त्या काळात.
अच्छा. बरं बरं.
मग ते कुठल्या तरी पेपरला दिलं होतं. मग त्या लोकांनी अंतुल साहेब ती वाचल्यानंतर ती माणसं आले, ती पाठवले वाठार ते आले होते की तुम्ही अजिबात असं का करता.
हं, हं, हं. हं. बरं बरं. आणि दुसरे पण काय आणखी काय?
भरपूर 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 आले होते. तेव्हा आम्हाला काय एवढं हे नव्हतं. तेव्हा मी अशी म्हणजे मी सासरवर
म्हणजे सकस चांगलं अन्न जे आहे ते अ, लोकांना द्यायचं आपण काम करता.
हां काम करतो.
गेले पंचावन्न वर्ष तुम्ही सांभाळता आणि तुमच्या सुनबाई देखील तेवढंच त्यांच्याशी पण बोलूया आपण जरा.
हो हो, आता हो सांभाळते ते. हा बोला की आता नाचू नाही दिला, ते बी आता तेच करणार.
हां.
ही पिढीन पिढी चालूच राहणार.
हां. हां, हे पिढ्यानपिढ्या. आणि कारण कसं आहे, नाव तुम्ही जे आहे ना ते खूप चांगलं ठेवलेलं आहे.
हो.
हां हां. आणि तुम्ही दुर्गा आता नाव तुमच्या ह्यांचं
सासू सुनबाईच ठेवले.
सुनबाईंचं, त्यांच्याशी पण दुर्गा म्हणजे दुर्गाच असते.
<laughs> ती बी आमची भाची सूनच केली मी, बाहेरची नाही, भावाचीच मुलगी करून दिली.
<chuckles> तर हां हां हां. तर त्यांच्याशी पण बोलूया आपण.
हा बोला ना.
अ, म्हणजे
किती एखादं पिऊन आला तर त्याला आपण जेवण नाही म्हणायचं नाही डायरेक्ट.
बरोबर आहे की. हां हां.
बाबा आता जेवण आहे पण तुला देता येणार ना. मग ते माणूस पुढचा लगेच ओळख.
बरोबर आहे. कारण ऑर्डर आहेत किंवा काय आहेत आपण त्यांना.
नाही नाही, त्याला सरळ सांगते मी, जेवण आहे पण तुम्हाला आता देण्यात परिस्थिती तुमची नाही, तुम्हाला उद्या बी द्या.
हां हां हां. हां. बरोबर.
तो माणूस हात जोडून जातो, मावशी माझी चूक झाली, मी आता परत येणार नाही, आलो तर चांगला येणार.
हं.
अशी म्हणजे भरपूर आम्हाला अनुभव आले.
शंभर टक्के. भरपूर असा अनुभव तुम्हाला खूप आलेला आहे.
लय तर लय दिवसात मला दोन चार दोन चार अनुभव येतील. पण असं मोठ्यानं बोलायचं तुला जेवण नाही असं उलट भाषा कधीच नाही.
हं. हं.
तोंडात साखर ठेवूनच बोलायचं तर तो माणूस पुढं जातो.
हां. म्हणजे त्याच्यामुळंच आपण त्रेपन्न म्हणजे आपण चौतीस पासून सुरू झालेली खानावळ आपण परंपरा अजूनपर्यंत अबाधित ठेवलेली आहे.
सुरू झालं. हो.
आणि कसं आहे, याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य फार मोलाचं असतं घरामध्ये.
सगळं मुलगा असतो, दोन नातू असते, ते सून असते.
हं.
इथनं आता जरा आमचं मालक जरा आजारी पडल्यापासून त्या ती काय आता करतेस, मुलगा सगळं आणून देतो आम्हाला. आले बाजार हाट म्हणा, आम्ही कधी बाजारला कधी बाहेर कधी नुसतोच.
बरं बरं. हां हां. बरं बरं बरं. हां.
सुनबाई बी नाही, मी अजून आज तागात मीच नाही तर सुनबाई कुठं जाते.
बरोबर आहे.
नातू सगळं आणून देते बाजार हाट ते रानमालाचं काय काय इथं बाजार पोच आणून लोक शेतकरी लोक देते ती.
हां हां. अच्छा अच्छा. हं, हं. बरं बरं.
पण ह्या धंद्यात माहिती आहे का, थोडं तोंडात मावाळी पाहिजे आणि राहणीमानी चांगली पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
ते पुढचा महत्वाचं ते सर्व्हिस महत्वाची, राहणीमान चांगली पाहिजे.
राहणीमान चांगलं पाहिजे, सर्व्हिस सर्व्हिस महत्त्वाची आहे. हां हां हां.
आपली ही चष्मा आपला चांगला ठेवायचा, ते आपल्याला चांगलं दिसणार.
अगदी बरोबर. बरोबर.
बरोबर आहे का?
बरोबर आहे मावशी, बरोबर.
आ किती तर असे अनुभव येते ती.
हां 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 हां.
आता सगळं सगळे हायपाय लोक जेवायला, उदयनराजे असते ती, रामाराजे असते ती, संजय वाघ असते ती, तुझं ती सातारचे बाबा असते ती, तुमची वहीन साहेबांची सासूबाई ते नाही का उदयन महाराज, ते पण जेवायला असते ती.
बरोबर आहे. हां. हां हां. बरं बरं. हां हां.
सगळे आमदार खासदार असते ती.
हां हां हां.
पण मी ती काय जास्ती करून ओळख करून
हां हां हां. म्हणजे कुठं पब्लिसिटी नाही, काय नाही, काय नाही.
आपल्या आला जेवला नमस् बास बास.
आणि छान वाटतं आपल्याला पण एवढी मोठी माणसं, एवढ्या लोकांचे पाय आपल्या इथं लागतात.
हो, आवनान तीच महत्वाचं आहे.
हं,
शेवटी काय माणूस काय, माणसाला किती जरी आपण खायला घातलं तर त्याचा आत्मा बोलतो.
हां, बरोबर आहे,
ती पोराबाळासनं आपल्याला आशीर्वाद भरपूर मिळतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हेच मत.
दुर्गाच्या अस्सल चवीबरोबर इथे संस्कारांचं देखील जतन केलं जातं. श्रीरामपूर येथील अंबिका नागरी सहकारी पतसंस्थेची एक टीम त्या ठिकाणी होती, त्यांचा देखील यथोचित सन्मान हा विमल मावशीने केला.
म्हणजे पहिलं सन्मान आहे ना हा इथं झालाय गोकर्णाच्या आधी. मावशी इकडे बघा जरा.
पाहिलं का?
म्हणजे आठवण सातारा जिल्ह्याची कायम राहील आपल्याला. आणि या हा येस
वाठार स्टेशन दुर्गा खानावळ, नंतर कोल्हापूर.
मावशी, एवढे लांबची लोक आल्यानंतर भारी वाटते की नाही?
मस्त मजा वाटते. अजून फक्त चहा घेतला, अजून जेवण बिवण काय, नुसतं चहा चहावर आहे.
आणि प्रत्येका चेहऱ्यावरती सगळ्यांचे समाधान आहे का?
नाही, नुसतं चहा आहे.
जेवल्याचं समाधान आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावर.